नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आलेच खार दांडा फिश मार्केटमध्ये. आपल्याला इकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट आहेत माशाचे आपण पाहूया. चला तुम्ही पण माझ्यासोबत. बोंबील किती?
शंभर.
हा पूर्ण वाटा शंभर ना? आणि हे
ते पन्नास, हे शंभर.
कोणती मच्छी आहे ताई?
तेंडली आहे.
आणि कर्दी? हे बघा, या मावशींकडे एंट्री करतानाच आहेत आणि बोलणं पण खूप छान आहे यांचं.
आहे आहे आहे.
ताई, कर्दीचा वाटा कसा आहे?
शंभर पन्नास पन्नास शंभर.
आणि जवळा?
जवळा पण पन्नास.
हा शंभरचा कर्दीचा वाटा संपूर्ण ना ताई?
हा हा पन्नासचा.
आणि हा आणि जवळा पन्नास, शंभर, पन्नास.
पन्नास. आणि हा शंभर. पन्नास. पन्नास.
हा सु सुके बोंबील आहेत ना हे सगळे?
हा बारीकवाले वाकडी ते अडीचशेचे आहे.
हा. आणि हे अडीचशेचे.
हा हे शंभरचं पाच.
आणि सोडे ताई? सोडे
सोडे नाही आहे ते खायला साफ करायला लावले.
क हा अच्छा, नाही आहे का तुमच्याकडे? काय मावशींकडे सुकी मच्छी घ्यायची असेल तुम्ही या. आता खेकडे कसे आहेत?
इकडे दोनशे रुपये, पन्नास, दीडशे, दोन.
हे कोणते खेकडे आहेत? हे खेकडे कोणते आहेत?
देऊ बोंबील
हे बेलकर आहे.
बेलकर.
शंभरला वाटा.
आणि हे
हे मोरी आहे.
दोनशे ना शंभर.
मोरी खेकडे आहेत, शंभरचा वाटा.
देऊ
हे पण शंभर ना? हे पण शंभर. दादा बस.
आणि कोलबी?
कोलबी शंभर, करंदी शंभरला, बोंबील शंभर, लाल शंभर, मोठे शंभर,
आणि मावशी कर्दी आणि बोंबील? हे बघा, हे संपूर्ण शंभरला आहे. लखार दांड्याच्या मार्केटमधलं हे फिश मार्केट आहे. आणि कोलंबी
कोलंबी पण शंभर.
शंभर.
आता मा कमी बाजार आहे म्हणून एवढीची.
वाकटी हे बघा, ही संपूर्ण पन्नासचा वाटा वाकटीचा, तुम्ही बघू शकता.
वाकटी पन्नास,
आणि हे माकले
माकले पण शंभर.
शंभर ना? हा पूर्ण वाटा शंभरचा आहे.
काय देऊ?
व्हिडिओ मध्ये येणार, व्हिडिओ मध्ये.
हा तीनशेला चार आहे, दोनशेला.
हा, हे बघा मावशी आहेत, स्माइल पण भारी दिली आहे.
हो, दोनशेचा वाटा काय खाणार मग?
आणि हा पूर्ण वाटा दोनशे, हा पूर्ण वाटा दोनशेचा आहे.
हा मग
संपली वाटा मच्छी आज लवकर.
हो इकडे या. हो हे घ्या, हो. हो भाऊ.
हे बघा, इकडे पण बसतात खेकडे घेऊन मावशी. हे बघा, ह्यांच्याकडे पण खेकडे आहेत.
पण काय बोलू ते काही.
मावशी कशी खे- खेकडे?
शंभर रुपये वाट.
हा पूर्ण शंभरचा वाटा आहे आणि हाही शंभरचा वाटा आहे. शंभरचा वाटा आहे.
आज शंभर.
ही सगळं मिक्स मच्छी आहे. मिक्स आहे ना ही? मिक्स आहे. हे बघा मावशी, लक्षात ठेवा चेहरा आणि या. हं? आपण इकडे पण बघूया, ह्या मावशीकडे पण खेकडे आहेत.
हे बघ मोठे आहेत.
अ, हे पण सांगा मावशी, खेकडे कसे आहेत?
ते चारशे रुपये, सहाशे रुपयाला.
हे चारशे आणि हे हे सहाशेला ना? हे पूर्ण किती आहेत ते मावशी?
सहा पीस आहे.
सहा पीस ना? आणि हे मावशी छोटे खेकडे सात.
ते सात आहेत.
हे बघा, हे सात आहेत. आणि हे कसे?
ते चारशे बोलून तीनशेला देतो आम्ही.
चारशे बोलणार, तुम्हाला तीनशेला भेटणार मावशी.
आणि बोंबलाचा वाटा
बोंबील दोनशे रुपये.
दोनशे रुपये ना. छान आहे बोंबील, मोठे आहेत. आणि कोलंबी
कोळंबी पण दोनशे.
हा पूर्ण वाटा दोनशेचा आहे, तुम्ही पाहू शकता.
कशावर?
युट्यूबर तुम्ही पण येणार ना?
दोनशे दोनशे.
आला पाहिजे ना आपलं खारदांड्याचं मार्केट. अजून येऊ दे, अजून येऊ दे.
आलेला आहे. म्हणजे ना सस्त्या सस्त्याला स्वस्त असते, मागाला मागच
बरोबर.
मच्छी.
आणि शिंगाडा कसं दिला?
एक शंभरला चार आहे, पाच पण देतो. मागाला माग, सस्त्याला स्वस्त.
स्वस्त.
खरं आहे ते सांग.
जसं तुम्ही मागणार तसं भेटणार तुम्हाला मासे.
हा,
स्वस्ताला स्वस्त, महागाला महाग, तसं आहे तसं. आणि मुशी
मुशी दोनशेला तीन.
हे बघा, ही दोनशेला तीन मुशी आहे, मोठी आहे.
हा
आणि ही पूर्ण मिक्स मच्छी आहे वाटतं ना?
हा ही कर्दी आहे, त्यातनं क- म्हणजे टेंगली कर्दी एकत्र आहे, मध्ये काढून असं विकतो. कधी शंभरचा वाटा असतो, कधी पन्नासचा वाटा.
पूर्ण की ही कशी गर्दी एवढी?
आता ही पन्नासची आहे, कधी शंभरची असते, कधी दोनशेची पण असते. महाग स्वस्त.
दोनशेची. सुके बोंबील आहेत, वाकटी आहेत. ह्यात मावशींकडे पण कोलंबी आहे. हे बघा, छान अशी कोलंबी आहे. मावशी कसा वाटा कोलंबीचा? शंभर. आणि हे पापलेट हे दोनशेचे पूर्ण वाट आहे पापलेटचे. कर्दी पण आहे. आणि मावशी कर्दी कशी दिली? शंभर. ही संपूर्ण कर्दी शंभरला आहे. बघा पापलेट पण आहे छोटे. आणि हे पापलेट दोनशे, दोनशेचे. माकली पण आहे त्यांच्याकडे, पाहू
इची उचल, इची उचल, दीडशेला.
ही घ्या हे बघ, दीडशेला दोन वाटे, दीडशेला दोन वाटे घ्या.
शकता माकली पण किती छान अशी लावली आहे. ती
एवढीच आहे माझी, दोनशेची आहे ती. नाही एवढी.
पन्नास शंभर, हे पन्नास, हे शंभर.
आपण ह्या मावशीकडे पण जाऊया. हे बघा ही मावशी, ही मावशी तुम्हाला दिसत आहे खारदांड्यामध्ये फेमस आहे. शी कसं वाटा कर्दीचा पूर्ण ना हा.
ही शंभरला आहे.
आणि शिंगाडा हा पूर्ण शंभरला भेटणार तुम्हाला.
शिंगाडा सगळं शंभरला.
खूप स्वस्त आहेत मासे इथे. हा पण कर्दी आहे.
हे लक्ष्मी माता आंबड घेऊ.
ही घे, शंभरची आहे.
ह्या मावशीकडे जवळ आहे.
वीस वीस रुपयाला, रुपयाला.
कसं जवळ? वीस रुपये. हा बघा वीस रुपयाला जवळ आहे हा, संपूर्ण वीस रुपयाला जवळ आहे, तुम्ही पाहू शकता.
वाटा.
हा ना, स्वस्त आहेत मासे खूप. आणि हा मावशी हा पूर्ण पन्नासला वाटा.
हा पन्नासला आहे.
केवढा वाटा लावलाय जवळा. मुशी पण आहे इथे.
देऊ जवळ वीस रुपया, वीस रुपये जरा.
काटेरी मासे पण आहेत.
ताजी आहे माहिती आहे, बारीक आहे.
होलसेल गेला वीस रुपया, वीस रुपया.
मावशी काटेरी मासे कसे दिले?
हा चिटके द्यायला शंभरची आहेत, पन्नासला देणार.
किती? शंभरचे ते संपूर्ण तुम्हाला पन्नासला भेटणार.
दीडशे रुपये नाही? हा दीडशेचे दोन.
पापलेट.
आपण पुढे जाऊन पण पाहूया मासे. मावशी, पापलेट कशी आहे?
अडीचशे.
ही पूर्ण अडीचशेला. कमी वगैरे होणार ना?
दोनशेला देणार.
दोनशे पर्यंत तुम्हाला भेटणार पापलेट. कर्दी आज जास्त कर्दीच दिसते हा.
अर्धी शंभर.
आणि मांदेली हे पूर्ण शंभरचा वाटा आहे मांदेलीचा.
शंभर.
शिंगाडा पण जास्त दिसतो आज. हे बघा, ते समोर पण बसतात, त्यांनाही आपण विचारू मावशींना.
चिंता, ए चिंता.
हे बघा, साफ करतात आहेत, मिक्स झालेत मासे ना. बोंबील पण आहेत. मावशी, बोंबलाचा वाटा कसा आहे हा?
बोंबल्याचा वाटा दोनशेचा पण आहे, शंभरचा पण आहे.
शंभर दोनशेचा पण तुम्हाला भेटणार. आणि ते बारीक एकदमच आहेत ते?
एकदम बारीक शंभर.
हे शंभरचे ना. यांच्याकडे पण हलवे वगैरे आहेत. म्हणजे हे हलवे कसे आहेत? पाचशेचे कमी काय चारशे पर्यंत. आणि हे पूर्ण ना?
या ना, दोनशेचे आहे, शंभर.
पूर्ण शिंगाडा आहे. मावशी, कसा शिंगाडा?
पन्नासचा वाटा आहे हा, शंभर रुपये.
हा बघा, हा शंभरचा आहे आणि हा पन्नासचा वाटा आहे. काटेरी मासे पण आहेत.
आवाज आवाज.